नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांची इच्छा पूर्ण व्हावी अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. घरात अजिबात बरकत नाही. कायम घरात पैशाची चणचण भासते. जे काही कमवतो ते देण्याघेण्यातच संपून जातं आणि कधी जर काटकसर करून वाचवले तरीही कुठं ना कुठं अडचण उभा राहते आणि त्यामध्ये ते पैसे खर्च होतात आणि त्यामुळे घर घरात चिडचिड, भांडणं आणि ताणतणाव होतो. कारण या जगात कोणत्याही गोष्टीचं नाटक करता येतं, पण पैशाचं नाटक करता येत नाही. पैसे टिकत नाही. घरात असणारी आर्थिक चणचण याला आपलेच काही चुका किंवा आपलीच काही वाईट सवयी किंवा आपल्या घरात असणारे दोष कारणीभूत असू शकतात, ज्याबाबत आपण वंचित असतो. कधी कधी गोष्टी आपल्यासमोर घडतात तरीसुद्धा आपल्याला त्याची जाण नसते. या सर्व गोष्टी आज मी सविस्तर सांगणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर प्लीज एक लाईक नक्की करा. तर बघा, ज्या घरात लक्ष्मीचा वास असतो त्या घरात नेहमी चैतन्य राहतं. त्या घरात प्रत्येक व्यक्तीमध्ये एक वेगळाच उत्साह असतो. वेगवेगळी कामे ते नेहमी शिकत व करत असतात. तर बघा, या जगात दारिद्र्य इतकं कोणतंच मोठं दुःख नाही. म्हणजे असं नाही की आपल्याकडे पैसा आहे तर आपण सर्वात सुखी व श्रीमंत आहोत, पण इतर बाजूनी विचार केला तर दारिद्र्य इतकं मोठं दुःख कोणतंच नाही. त्यामुळे दरिद्री आपल्याला हटवायची असेल तर आपल्या घरातील काही दोष असतील घडणाऱ्या काही चुका असतील त्या आपल्याला थांबवायच्या आहेत आणि दोष आपल्याला नष्ट करायचे आहे.
किंवा आपल्याकडून
तर सर्वात महत्त्वाची गोष्ट, सकाळी लवकर उठणे. किमान सूर्योदय होण्याच्या आधी उठावे. सूर्योदय नंतर उठणारी व्यक्ती कधीही श्रीमंत होत नाही. अशा व्यक्तीला कधीही यश मिळत नाही. यानंतर तुम्ही ज्या जागी तुमचे पैसे ठेवता तर ती जागा नेहमी स्वच्छ ठेवा. तुमची पर्स असो किंवा तिजोरी असो, तर तुम्ही तुमच्या कपाटात किंवा ति तिजोरीमध्ये श्रीयंत्र ठेवावे व द दररोज त्याला अगरबत्ती, धूप, दीप दाखवा व नमस्कार करा.
तर मंगळवारी
कर्ज देणे व घेणे टाळा. मंगळवारचा दिवस मंगळ ग्रहाशी जुडलेला असतो. त्यामुळे या दिवशी कर्ज देणे, कर्ज घेणे टाळावे. मंगळवारी जर आपण कर्ज घेतलं तर ऋण, रोग, शत्रू आपल्या घरात प्रवेश करतात आणि जर आपण कळत नकळत जर आपण कर्ज घेतलं तर ते फेडण्यास आपल्याला नाकीनऊ येतं.
व ते कर्ज फेडण्यास
खूप अडचणी येऊ शकतात. तर मंगळवारच्या दिवशी पुरुषांनी दाढी व केस कापू नये.
व स्त्रियांनीसुद्धा केस धुणे व कापणे टाळावे व या दिवशी नखेसुद्धा कापू नये. हे केल्याने मंगळाचा अशुभ प्रभाव आपल्यावर पडतो व आपल्याला धनाची हानी होते. तर हे होते अगदी छोटे छोटे उपाय. तर नक्की करून बघा व ह्या ह्या हे केल्याने तुम्हाला काय फरक पडतो हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला येतात दररोज आठ वाजता ते तुम्हाला नक्कीच बघायला भेटतील. Shri Swami Samarth.